नमस्कार मंडळी, तर मी शिल्पा साळुंके, शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, आजची सकाळ बघू शकता. तर आजची सकाळ खूप छान झाली म्हणाय काय हरकत नाही रोजच्यापेक्षा, कारण की आपण रात्रीच दुधाची मशीन आणल्या. तर रात्री तुम्हाला दाखवलं नाही, मी व्हिडिओ केला नाही. तर ही बघा रात्री जोडल्या, खरं अजून परफेक्ट आपण ही सिंटेक्स आहे ते एका साईडला सारून तिथं आपण हिला सेट करणार आहोत. तर रात्री ह्या दोन गायींनी दूध दिलं, मिशनीनं आम्ही काढलं आणि तिसऱ्या गाईला बसायचं तर लाईटच गेली. तर आज बघूया कशा कशा करते या, कारण की पहिल्यांदाच आपण मिशन जोडायची म्हटलं की गाई जरा घाबरतात की आवाज जास्त होतोय. आणि ही बघा आज जनावरं धुवायला म्हणा, गोटा धुवायला म्हणा खूप आनंद वाटतोय आणि खूप मजा पण येते की बाबा प्रेशरनं पूर्ण शेण वगैरे निघून जातंय की खराटा हातात घ्यायची गरज नाही, पाण्यानं पूर्ण धुवून निघतंय. आपण शेण काढलं की पाईपनं धुवून काढलं तरी चालतंय. त्यामुळे आता असं वाटतंय की जरा आराम भेटेल आपल्याला, कारण की दिवाळीचा बोनस आलेला, त्यामुळे त्या बोनसमध्ये घेऊन टाकली मिशन. तर त्यांचंच घ्यायचं त्यांचंच घ्यायचं आणि त्यासनीच करायचं असं म्हणाय काय हरकत नाही. आणि आपल्या शरीराचं पण जे काम जास्त प्रमाणात होतंय ते कमी होतंय. एकच मिनिट, पाणी गेलं वाया तिथं बादलीमध्ये, तोपर्यंत आम्ही चालू केलेलं आहे पाणी आणि ती जास्त झाल्यामुळे गेलं वाहून. तर बघू शकता. तर चला बंद करू का? झालं ना का?
पप्पा झालंय का?
दोन मिनिटं.
काय झालं?
आ पाणी गेलं बादलीतलं. तर हा आमचा मुलगा, तर आता दिवाळीची सुट्टी आहे आणि उद्यापासून शाळा पण चालू व्हायची आहे त्याची. शाळा म्हणजे दहावीचं तास चालू व्हायचं आहे. तर तर चला म्हटलं आज मी येतो. आणि भीती वाटते मिशन लावायला, कारण की गाई इकडून तिकडं तिकडून इकडं त्यांचं चाललंय नाचकाम, त्यामुळं भीती पण वाटते. आणि मी तिघं जण लागते त्या परत परत बघू. आता काय काहींचा व्हिडिओ बघत्या की महिला जरी असली तर एकटीच लावत्या मिशन, खरं मला त्या मिशनीपासून जायला सुद्धा भीती वाटते, कारण गाई नाचते त्या इकडं तिकडं. मग ही दोघं जण लावते ती आणि मी पुढं गाईला धरती, आणखी थोडे दिवस त्यांच्या कानात तो आवाज बसस्तवर त्यांना त्रास होणारच. तर चला, तर आपण पाण्यासाठी बेल्ट चढवलेला, पाणी फवारा मारायसाठी जनावरांच्या अंगावर. तर आता बेल्ट बदलून आपण धाराचा धारासाठी मिशनीला बेल्ट घालणार आहोत. तर यशराजनं सगळी माहिती करून घेतली, अजून मला काय त्यातलं काय कळना झालंय, माहिती होईना.
करून घ्यायचं पण नाही म्हणा आम्ही.
हा
करून घेऊन पण नका तुम्ही.
न ग, बरं झालं की मग मी धाराच काढा येत नाही, तुमचं तुम्हीच काढा एकटं. आज यश आहे, उद्या
काय बोला?
ए उद्या एकटंच काढा धारा. हा तिळं पडले ते सगळं ते काढलं पाहिजे सेटिंग मेंट असू तिथं ठेवतो वर धारा उद्या मग बघू. ठेव तिथं. करू का चालू?
बेल्ट बसवलास का?
बसवला. करू काय? जरा आपल्याला त्याची सवय होस्तवर मिशनीची. पहिल्यांदाच आम्ही मिशन काय कुणाची बघितलेली पण नाही लावताना, व्हिडिओमध्ये बघितलं एवढंच. तर पहिल्यांदाच आपण मिशन लावणार पण आहोत आणि दूध काढणार पण आहोत. रात्री काढलंय. हा चालू करूया. लाईट गेली काय?
बघ आहे.
हा
तिने घातल्यास.
तिथनं बंद केलंस काय?
होय.
सांगायचंच का?
ओढू काय, दाबू काय?
पलीकडे बस, पलीकडे करायची.
तर दोघं जण लावायला लागले ते बघा. एक जणाला भीती वाटते. तर झाली आपली मिशन चालू. तर ह्या गाईनं काय आम्हाला जमवलं नाही.
नाही काय करत.
शाने आहे गाय आमची. कारभारी जमतंय का? आ
जमतं जमून जाते.
तसंच होते ती बोणस पुढचं. मग कुठं आहे? हा चिटायला.
ते काय मग आहे तिथला ते.
रोजच्या पेक्षा काय फरक आहे का नाही? हा हिरबा. तर मंडळी मिशन घेतल्या म्हणजे वेगळाच एक आनंद आहे आम्हासने, कारण की बरेच लोक आम्हास म्हणली की मशीन घ्या मशीन घ्या. तर कसं आहे, सगळ्याचं नाटक करता येतं, पैशाचं नाटक करता येत नाही, बरोबर का नाही? मग तसंच काहीतरी अडचणी होत्या पैशासाठी, त्यामुळं घेतली नव्हती. आता आपल्याला दुधाचा बोनस आला जनावरांचा, मग त्यातूनच आम्ही ही मिशन घेतलेली आहे. आणि असं धुवायला सांगितलं त्यांनी, तर यशराज लागलाय धुवायला. तर पूर्ण साफ होत्या तसं केलं की पाण्यामध्ये. तर मित्रांनो, सगळे म्हणणार ही मिशनीचा का व्हिडिओ टाकत्या, मिशन असं मिशन तसं. खरं छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा एका शेतकऱ्याला खूप आनंद होतो. तसंच आमासनीसुद्धा आम्ही मिशन घेतले ह्याचा खूप आनंद आहे, कारण की रोज सकाळी यायचं, धारा काढायच्या, शेडातलं करायचं, दहा साडे दहा वाजतात घरी जायला. घरी गेलं की यशराज शाळेला जायचं टाईम झालेला असते. गेले की स्वयंपाक आवरायचं, घरातलं आवरायचं, भरपूर म्हणजे असं कामाचा लोड पडतोय. खरं ही मिशन घेतल्यावर आता असं वाटायला लागलंय की दहा वाजता तिथं आम्ही आठ साडेआठ वाजेपर्यंत तरी घरी जाऊ, कारण की काय काय वेळेस यशराज बिना जेवतासुद्धा जातो, कारण की जेवण तयार होत नाही एकट्या लवकर. किती पण लवकर या, सहा वाजता या, साडेसहाला या किंवा पाचला या, तरीसुद्धा आम्हासनी नऊ साडेनऊ तरी वाजता येतेच, कारण की शेडावरती भरपूर काम असते. आणि जी शेतकरी लोक आहेत, जे ज्यांचा ज्यांचा गोठा आहे त्यांना माहिती असेलच की काय शे शेडावरती आपल्या काम असते. तर काही लोक म्हणतात काय काम आहे, धारा काढायच्या, शेण काढायचं, खाद्य ठेवायचं की चला. तर नाही हो मित्रांनो, कारण की शेळी आहेत आमच्या, कोंबड्या आहेत, तर त्यांना पण आम्ही आत खोलीमध्ये घालतो, तर त्यांची पण साफसफाई करावी लागते. कसं असतं या, जशा आपल्या घरामध्ये आपल्याला साफसफाई लागते तसं शेडवरती गेल्यावर जनावरांची म्हणा, आपल्या शेळींची, कोंबड्यांची साफसफाई आपल्याला ठेवली तर आपल्याला पुढं म्हणजे त्या चांगलं म्हणजे राहतील, काय आजार वगैरे होणार नाही, ह्याची पण काळजी घ्यावी लागते. तर चला, जनावरांना वैरणीचा कुट्टा करायला लागलेत कारभारी, यशराजचं चाललंय मिशन ठेवायची. तर असं आता आपलं काम झालेलं आहे शेडवरचं, आता जनावरांना वैरण टाकायची आणि घरी जायचं. तर मित्रांनो मैत्रिणींनो, तुम्हाला आमच्या शेतकरी जोडीची कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि छान छान कमेंट करा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि नवीन कोण माझ्या चॅनेलवर आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लवकर लवकर सबस्क्राईब करा.
हम्म हम्म थांब, एकसारखं फाडलं पाहिजे. हम्म, कडच कापून काढ. हे मी कसं काढलं खायला का तसंच असू दे टोपी. हम्म हम्म नाही काढते, पुढचं काढ कापून. खाली धर इळा, पायात धर इळा. आहा, पायात धर की असं येते कशी का धरतो आपण येते.
कोंबडे राखतेच.
अहो ती वडीत नेलं कोंबडीने घातलेलं त्याच्या. मंडळी, तुम्ही म्हणणार हे असं काय करतोय यशराज, तर हे कोंबड्या शेळी खराब करतील, त्याच्यावरती घाण करतील म्हणून ती झाकायचं चाललंय. आणि मित्रांनो, एक गोष्ट सांगायची राहिली की पावसानं आमच्याकडं भरपूर म्हणजे नुकसान करायचं चालू केलं आहे, कारण की आता ऊसाला तोडी आले त्या आणि शेतामध्ये ट्रॅक्टर जायला जागाच नाही, एवढं म्हणजे पावसानं धुमाकूळ चालू केला आहे. तुमच्याकडं कसा पाऊस आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जास्त वाईट वाटतंय म्हणजे आमच्याकडं ऊस तोडायला ज्या बाहेर गावावरून जे लोक आले ते त्यांचं खूप हाल होतंय. हे म्हणजे बघवाना खरं सांगायचं म्हटलं तर ऊस आमचा काही जरा लेट जाईल, पाऊस असल्यामुळं काही एवढं ही नाही, तर त्या लोकांचं भरपूर हाल होतंय. खरं काय करायचं, वाईट वाटतंय. आपण पण शेतकरी आहेत, ती पण शेतकरी लोक आहेत, एवढ्या लांबून आपल्या गावी आल्यात. तर चला, धन्यवाद.